शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technology मध्ये मी आपलं स्वागत करतो. एक प्रत्येक वेळेला व्हिडिओ बनवताना एक टॅगलाईन आपण कायम म्हणत असतो की महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातील सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. मग त्यासाठी आपण बरंच काम करत असतो. आज माझ्यासोबत माझे मित्र आहेत जे प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये खूप म्हणजे खूप चांगलं काम करतात. मग एक गोष्ट विचार डोक्यात आली की बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सारे शेतकरी आहेत, शेती करत असताना त्यांच्याकडे खूप सारं रॉ मटेरियल पण सर अवेलेबल आहेत सर, आणि ह्या रॉ मटेरियलचा यूज करून ते काय प्रोसेसिंग करू शकतात.
बरोबर.
म्हणजे एखाद्याच्याकडे टोमॅटो आहे, एखाद्याच्याकडे चिंच आहे, एखाद्याच्याकडे फळ आहे कुठलं, तर ह्या फळापासून किंवा प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये काय करिअर करू शकतात ह्यावर आपण हा पॉडकास्ट बनवत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच पॉडकास्ट तुम्हाला अजून काय पाहिजे असतील तर खाली तुम्ही कमेंट करून सांगा, त्या रिलेटेड आपण पॉडकास्ट बनवू. सर तुमचं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर एकदा तुम्हीच ओळख करून द्या आपल्या मित्रांना.
मी Dhananjay Salunkhe, साताऱ्याचा आहे. माझं ग्रॅज्युएशन BSc ॲग्रिकल्चरमध्ये झाल्यानंतर मी post graduation MBA in agriculture केलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक दोन वर्ष मी बाहेर नोकरी केल्यानंतर व्यवसाय करायचा ह्या दृष्टिकोनातून मी साताऱ्याचा असल्यामुळं आमच्या भागामध्ये आल्याचं उत्पादन बऱ्यापैकी होतं. तर साधारण तो एक विचार डोक्यात घेऊन की आल्यावर काहीतरी आपल्याला प्रक्रिया उद्योग सुरू करायचा आहे.
बरोबर बरोबर
आणि जेव्हा मी त्याच्यामध्ये अजून जास्त अभ्यास करत गेलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की फक्त एका प्रोडक्टवर आपल्याला डिपेंड राहून चालणार नाही. कारण आता आपण बघतोय की महाराष्ट्रात बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पद्धतीचा जे रॉ मटेरियल आम्हाला लागते, मग ते फळं असतील, भाजीपाला असेल, ते आपल्याला उपलब्ध होतं आहे. मग त्याबरोबरच आम्ही आल्यासोबतच जसं की आपलं टोमॅटो असेल, ग्रीन चिली असेल, परत फळं असतील, फळामध्ये पेरू, आंबा, चिंच यामध्ये आम्ही सगळ्या पद्धतीने प्रोसेसिंग सुरू करायचा असा निर्णय घेतला.
बरोबर. सर हे प्रोसेसिंग प्लांट तुम्ही जे काही चालू केलेला आहे तो किती वर्ष झाले सर्वसाधारणपणे करून?
आता साधारण मला एक 4 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत याला.
शेतकरी मित्रांनो 4 वर्षामध्ये इतकं जबरदस्त त्यांनी नॉलेज घेतलेलं आहे. एक तर पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, सरांचं एक चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सरांच्या चॅनलचं लिंक देतो. ह्या माध्यमातून, शॉर्टच्या माध्यमातून किंवा लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून किंवा प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये करिअर कसं करायचं आहे, काय चुका होतात आणि बिझनेस कसा डेव्हलपमेंट करायचा आहे, ह्या बाबतीत ह्यांची जी तळमळ आहे ती खूप जबरदस्त आहे. तुम्ही एकदा तिथं फॉलो केला त्यांना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
नक्कीच.
आता सर महत्त्वाचा विषय काय आहे की आपल्या शेतकऱ्यांना, की बऱ्याच शेतकऱ्यांची ग्रॅज्युएशन, आमचे शेतकरी मित्र आहेत माझे सहकारी, माझ्या चॅनलवर असणारे सगळे आमच्या कम्युनिटीवर, काय तर करिअर करायचं आहे.
बरोबर. बरोबर.
मग समजा करिअरला सुरुवात करायची प्रोसेसिंगमध्ये शॉर्ट म्हणजे त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट पण भले आम्ही एक 50-50 हजार रुपये एवढीच इन्व्हेस्टमेंट आहे समजू, तर अशा इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांनी करिअर करत असताना कोणता निर्णय घेतला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे त्यांनी?
जसं तुम्ही म्हणताय, उलट तर माझं म्हणणं आहे आणि प्रत्येकाला सांगणं आहे, जे कोण मला याबद्दल कधी विचारत असतात त्यांना मी सांगत असतो की सुरुवात करत असताना छोट्यात छोटी सुरुवात करा.
बरोबर.
कारण आता जर टेक्निकली ह्यात सांगायचं म्हटलं, कुठलंही तुम्ही एक मशीन जरी घ्यायला गेला तर त्याची उत्पादन क्षमता असते साधारण ताशी 200 ते 500 किलो. मग विचार करा, जर तुम्ही 8 तास ते जर पूर्ण क्षमतेनं चालवलं तर तुम्हाला पाहिजे एवढं तुम्ही त्यातून प्रोडक्शन काढू शकता. बरं, जेणेकरून तुम्हाला पुढे गेल्यानंतर चांगली संधी त्यात मिळाली, चांगलं मार्केट अवेलेबल झालं, तुम्ही 12 ते 15 तास ते चालवू शकता, कारण तुम्हाला पुढं मार्केट तर अवेलेबल आहेच.
बरोबर. बरोबर.
ह्यामध्ये इनिशियल इन्व्हेस्टमेंट खूप मोठी करून आणि त्यामध्ये मग नंतर तुमचा जो आपण ब्रेक इव्हन म्हणतो की तुमचं केलेली इन्व्हेस्टमेंट परत मिळायला जो वेळ लागतो तो वाढवण्यापेक्षा माझं प्रत्येकाला म्हणणं असतं की तुम्ही मिनिमम त्यामध्ये हे करा, सुरुवात करा आणि प्रत्येक दर्जाचं, प्रत्येक ज्या तुम्ही दर्जाचं किंवा ज्या क्षमतेनं तुम्ही प्रोडक्शन करताय तशा लेवलचं ग्राहक देखील मार्केटला अवेलेबल आहे.
हं, हं, हं. हां. ओके.
जेव्हा मी केचपचा विचार केला, माझ्या डोक्यात आधी आलं की किसान, मॅगी यासारखे मोठे ब्रँड मार्केटमध्ये आहे, माझं केचप कोण घेणार?
बरोबर. बरोबर.
पण जसं मी बघायला लागलो बाहेर गेल्यानंतर, आधी आपण बघत होतो पण त्यावेळी आपल्या ते नुसतं डोळ्याने दिसत होतं पण डोक्यात जात नव्हतं.
हां. हां. हां.
मग मला कळायला लागलं की बाकीसुद्धा भरपूर ब्रँड असे आहेत की जे आधी छोटे होते मग मोठे झाले, किंवा किमतीत सुद्धा घेणारा प्रत्येक स्तरातला ग्राहक हा मार्केटला अवेलेबल आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना सांगेन की सुरुवात छोटीच करा, प्रचंड मोठा यामध्ये स्कोप आहे अजूनसुद्धा.
बरोबर.
दरवर्षी साधारण 20 ते 25% यात ग्रोथ होते.
हं.
2025पर्यंत असं सांगण्यात आलं होतं की 15 लाख डॉलरपर्यंतची दर महिन्याला यामध्ये ग्रोथ होती देशामध्ये आपल्या.
हं. बापरे! बरोबर.
आणि जसं आता तुम्ही बघताय की शहरीकरण वाढतंय, 2050पर्यंत आत्ता जेवढी लोकसंख्या शहरात आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त लोकसंख्या ही शहरात दिसणार आहे.
हं. हं. बरोबर.
त्यातल्या त्यात जे आपण म्हणतो की वर्किंग जे असतील, म्हणजे समजा आता नवरा बायको दोघंही काम करताना आपल्याला दिसत आहेत प्रत्येक कुटुंबामध्ये, तर त्याचं प्रमाण अजून वाढत जाईल.
हां, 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 हां. हं.
त्यामुळं इन्स्टंट फूड असेल किंवा ready to cook, ready to eat food असेल, यामध्ये अजून प्रचंड मोठं मार्केट तयार होणार आहे, प्रचंड मोठा स्कोप याच्यामध्ये आहे.
हं. हं. बरोबर.
काही वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल की आले लसूण पेस्ट विकत आणून कोण खात नव्हतं, पण आता अशी परिस्थिती आहे की विकत आणल्याशिवाय कोण खातच नाही.
खात नव्हतं, खात नव्हतं, खात नव्हतं. खात नाही. हां, हां.
कारण म्हणजे एकतर वेळेची बचत आहे आणि भरपूर पर्याय उपलब्ध आहेत, भरपूर क्वालिटीमधले पर्याय उपलब्ध आहेत आणि इझी टू ॲक्सेस आहे.
बरोबर.
तुम्ही आणलं, फोडलं, वापरलं, तुमचं काम झालं.
हं. बरोबर, बरोबर. आता तुम्ही जे म्हटला की आता आपण तुम्ही टोमॅटो केचपबद्दल बोलला, आले लसूण पेस्टबद्दल बोलला.
बरोबर बरोबर.
आपल्या आमच्या शेतकरी मित्रांना पहिलं हेच समजून घ्यायचं आहे की प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये कुठले कुठले प्रोडक्ट आपण इझी वेनं कस्टमरांच्यापर्यंत पोहोचू शकतो किंवा मार्केटमध्ये सगळ्यात रिक्वायर्ड प्रोडक्ट जास्त कुठली मागणी आहे.
मार्केटमध्ये आत्ता तुम्ही बघायला गेलं तर आता जर तसं स्पेसिफिक उत्तर त्याचं नाही आहे, कारण अशी कंडिशन आहे की फक्त आपल्याला आपल्या तेवढ्या तालुक्याचा, जिल्ह्याचा विचार करून चालणार नाही, कारण फूड इंडस्ट्री एवढी मोठी आहे की तुमचं
हां हां बरोबर बरोबर. पण समजा एखादा आमचे शेतकरी दादा आहेत, आता समजा सांगलीमध्ये बसलेत आणि त्यांची लिमिटेड त्यांना स्टार्टअप करायचा आहे आणि तेवढ्या एरियातच त्यांना डेव्हलप करायचं आहे.
बरोबर, ओके, तरी पण करू शकतात ते.
बरोबर.
फक्त त्यात मग एक गोष्ट त्यांना कटाक्षाने पाळावी लागेल की ती म्हणजे सर्व्हिस प्रोव्हाइड करणं.
बरोबर.
आपण काय करतो, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट किंवा प्रोसेसिंग प्लांट टाकायचं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर चित्र काय येतं की माझं कन्स्ट्रक्शन, ते प्रोडक्शनचं शेड येईल, माझं ऑफिस येईल आणि माझ्या मशिनरी येतील.
हां. हम्म. बरोबर. बरोबर. हां.
पण याच्या पुढं जाऊन आपल्याला विचार केला पाहिजे की जे तुमचे कस्टमर आहेत त्यांना तुम्ही रेग्युलर, ही जरी प्रॉडक्ट इंडस्ट्री असली तरी त्याच्याबरोबर सर्व्हिस इंडस्ट्री पण आहे महत्त्वाची.
हम्म. हम्म. सर्व्हिस तर महत्वाची आहे. हां हां
तुम्ही आत्ता सध्या मी बघतोय की फेल का होत आहेत लोक, तर ते सर्व्हिस द्यायला कमी पडत आहेत.
हां.
म्हणजे एका क्षमतेचा जरी तुमचा प्लांट असला तर तेवढ्या सुद्धा क्षमतेनं चालवणं लोकांना ते शक्य होत नाही.
चालवणं होत नाही. हं.
त्याला भरपूर वेगवेगळे कारण आहेत. पण माझं सांगणं असं आहे, तुम्ही चारच कस्टमर जोडा, पण त्यांना तुम्ही रेग्युलर सर्व्हिस देत राहा प्रत्येक आठवड्यात.
हं. सर्व्हिस सर्व्हिस देऊ शकतात आणि सुरुवातीला तुमच्यासारख्या कंपन्यांच्याकडनं व्हाईट लेबलिंग पण करून घेऊ शकतात.
हो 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 हो, अगदीच.
हां
आता आपल्यापैकी कोण जर शार्क टँक वगैरे बघत असतील तर त्यामध्ये येणारे भरपूर कंटेस्टंट जे असतात ते तुम्हाला असं बघायला मिळेल की बरेचसे व्हाईट लेबलिंगच करून काम करणार असतात.
हां. छोटे राहू देत, मोठे पेप्सी पण आज व्हाईट लेबलच आहे. आदित्य बेवरेजकडनंच करून घेते.
भरपूर भरपूर.
हा.
तुम्ही जर सहज एखाद्या हल्दीराम वगैरे किंवा म्हणजे आता हा तुम्ही त्याच्या मागे लेबलवर बघितलं ना, मागे लेबलवर बघितलं ना, तुम्हाला 3-4 प्लांटचे ॲड्रेस येतील त्याच्यावर.
इव्हन किसान पण नाशिकवरनच करून घेतलं जातात. बरोबर. हा. बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळं ह्यात आणि
म्हणजे तो एक ॲटिट्यूड सोडायचा आहे की बाबा मी प्रोडक्शन पण मीच करणार आणि हेच करणार, हे ॲटिट्यूड सोडून द्यायचं आहे.
सोडायचं. हा हा, सगळंच मला खायचं आहे असं म्हणून किंवा सगळंच मी करायला गेलो तर होणार नाही.
बरोबर. हां हां.
आता आम्ही पण व्हाईट लेबलिंगमध्ये भरपूर लोकांना आमचे प्रॉडक्ट देत असतो.
ओके. आपण एक सोप्या भाषेत शेतकऱ्यांना सांगूया की आपण व्हाईट लेबलिंगमध्ये काय काय देऊ शकतो आणि किती लिमिट, किती क्वांटिटीचे त्यांनी घेतले पाहिजेत, ह्या गोष्टी थोडं क्लिअर सांगू आपण.
हा, आता आम्ही तर असं करतोय की आता आपल्याकडे येणारे बरेचसे लोक हे छोटे उद्योजक असतात, त्यामुळं फार आम्ही असं त्यांना की एक आमची मिनिमम क्वांटिटी एक 5 टनाचे 10 टनाचे अशा आम्ही त्यांना कधी बंधनं लावत नाही.
बरोबर. हां हां हां. बरोबर बरोबर.
त्यापेक्षा मी त्यांना सांगतो छोटी सुरुवात करा, तुम्ही अगदी 50 बॉक्सपासून करा, फक्त त्यामध्ये सातत्य ठेवा आणि मार्केटिंगमध्ये तुमच्या इन्व्हेस्टमेंटमधला काही भाग हा मार्केटिंगसाठी राखीव ठेवा.
हां. बरोबर बरोबर. हां हां, हे महत्वाचं आहे. बरोबर
आता तुम्ही तुमच्या व्यवसायात पण बघताय की ह्या गोष्टीला किती महत्त्व आहे.
बरोबर. हो. मग ह्यामध्ये आपण कोणते कोणते प्रोडक्ट आता आपण देऊ शकता? म्हणजे आता ऐकणारे बरेच लोक.
आत्ता आम्ही सॉसेसमध्ये सगळे प्रोडक्ट देऊ शकतो.
Okay.
Tomato sauce, red chilli sauce, green chilli sauce, dark soya sauce असेल, विनेगर असतील, फ्रूट पल्प असतील. फ्रूट पल्पपासून फ्रूट बार आम्ही तयार करतो. कोकणात तुम्हाला माहीत असेल आंबापोळी मिळते, त्या आंबापोळीचंच कमर्शियल व्हर्जन म्हणजे फ्रूट बार आहे ते.
हम्म, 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 हम्म. ओके. आणि तो तुमचा युनिक आहे.
Yes yes yes.
बरोबर. हां.
आणि आपण त्याला फक्त काय केलं आहे की एक चांगल्या पद्धतीनं आता आंबा पोळी हा पारंपरिक पदार्थ आहे, त्यामुळे त्याला तयार करायला काही लिमिटेशन आहे, कमी प्रमाणात ते तयार होतं. आपण त्याचाच इंडस्ट्रियल मॉडेल तयार केले जेणेकरून ते आपण एक चांगल्या क्वांटिटीमध्ये तयार करू शकतो.
बरोबर. बरोबर.
आणि जरी समजा कोण आपल्यापैकी इच्छुक असेल की मला एखादा नवीन प्रोडक्ट डेव्हलप करायचा आहे, त्यामध्ये जरी काही मदत लागली तर आपण त्यांच्यासाठी स्पेशल कस्टमाइज प्रॉडक्ट, त्यांच्यासाठी एक स्पेशल आपण ते प्रॉडक्ट बनवू शकतो.
बरोबर. 100%. बरोबर. शेतकरी मित्रांनो, ह्या पॉडकास्टचा उद्देश मी तुम्हाला क्लिअर सांगतो की सामान्यातल्या लोकांना ज्यांना स्टार्टअप करायचा आहे, भले ते आमचे यंग शेतकरी असतील किंवा महिला शेतकरी बरेच आमचं चॅनल्स बघतात, किंवा जे बाबा जॉब करतात, जॉब करून करून साईड बाय साईड काहीतरी बिझनेस करायचा आहे.
बरोबर बरोबर बरोबर. येस येस.
आणि चौथे माझे लोक आहेत की बाबा आता जॉब सोडून मला बिझनेस करायचा आहे आणि घरातल्यांना काहीतरी पार्ट टाइम बिझनेस करून द्यायचा आहे, अशा लोकांच्या दृष्टिकोनातून आपण हा पॉडकास्ट करतोय.
बरोबर. 100.
तर आता तुम्ही जे म्हटला की सॉसेसमध्ये करू शकतो, सॉसेसची रेंज आहे, त्यानंतर तुमचे special unique fruit bar आहे.
fruit bar आहे, जाम आहे, जेली चॉकलेट आपण करू शकतो.
बरोबर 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 बरोबर.
प्रोडक्ट लाईन आपली वास्ट आहे भरपूर.
हां, बरोबर.
फक्त कसं होतं की सगळंच आपण करत बसू शकत नाही.
हां, मी त्याच प्रश्नाकडे येणार आहे की मग नवीन स्टार्टअपवाल्यांनी सिंगल प्रोडक्टवर काम केलं पाहिजे का प्रोडक्ट रेंज घेऊन उतरलं पाहिजे?
तुम्ही एक रेंज घ्या पण लिमिटेड घ्या.
हम्म,
आणि बऱ्याचदा तुम्हाला ह्यात मी एक माझा अनुभव सांगतो की नवीन क्लायंट जेव्हा भेटतात तेव्हा ते तुम्हाला पुढून विचारणा करतात की तुम्ही एक नवीन प्रोडक्ट डेव्हलप करा, आम्ही तुम्हाला त्याच्यात खूप चांगलं मार्केट देऊ.
हम्म. हां, बरोबर.
तसं तुम्ही नक्की करा, पण जर तुम्हाला शाश्वती असेल त्याबाबत, नाहीतर हातचं सोडून पळत्याच्या मागं माणसाने लागू नये.
तर हां हां लागू नये. हां,
तुमची तुमची एक कन्सेप्ट क्लिअर करा, तुमचे एक 7-8 प्रोडक्ट तुम्ही कागदावर घ्या आणि त्याचं प्रोडक्शन करायचं आहे मला, त्यासाठी लागणार रॉ मटेरियल, त्याच्यासाठी लागणारी तयारी, याचं नियोजन करा. ते 8 प्रॉडक्ट घेऊन क्वालिटी आणि क्वालिटी सर्व्हिस हे घेऊन तुम्ही मार्केटला उतरा, 100% तुम्ही सक्सेसफुल फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री चालवू शकता.
बरोबर. हां. आता महत्त्वाचा प्रश्न काय आहे सर, की समजा आता लोक आमच्या सॉस प्रोसेसिंगमध्ये उतरायचं म्हटले की तुमच्याकडनं व्हाईट लेबलिंग करून घेतले.
बरोबर बरोबर.
थोडक्यात मी व्हाईट लेबलिंग एकदा क्लिअर तुम्हीच सांगा, म्हणजे व्हाईट लेबलिंग विषय काय आहे तो?
व्हाईट लेबलिंग म्हणजे कसं असतं की यामध्ये जे पुढचे कस्टमर आहेत आमचे, समजा तुम्ही आमचे कस्टमर आहेत, तर तुमचं एक जरी तुम्हाला तो फूड प्रोडक्ट विकायचा असला तर तुम्हाला FSSAIचं लायसन काढावं लागतं.
हम्म. बरोबर.
त्यामध्ये तुमचं लायसन नंबर, माझा लायसन नंबर, आपल्यामध्ये एक MOU केला जातो की ह्या कंपनीचं आम्ही प्रोडक्शन करत आहोत आणि ही कंपनी फक्त मार्केटिंग करणार आहे.
हां,
मग व्हाईट लेबलिंग म्हणजे जो समजा तुम्ही आमचे कस्टमर आहात तर मार्केटेड बाय Borgave Technology आणि manufactured by PS Agro Foods असं त्याच्यावर नाव येतं.
बरोबर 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 बरोबर.
त्याचं प्रोडक्शन करणे, त्याचं फॉर्म्युलेशन करणे, तुम्हाला जी रिक्वायर्ड क्वालिटी आहे त्या क्वालिटीचा प्रोडक्ट तयार करणं ही आमची जबाबदारी असते.
हम्म, हम्म.
त्यानंतर प्रोडक्ट मार्केटमध्ये आणणं, ते मार्केटमध्ये चालवणं ही तुमची जबाबदारी असते.
मार्केटिंग करणं. बरोबर.
मग आता माझा प्रश्न काय होता सर, किंवा येणाऱ्या ज्या प्रत्येक लोकांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो की आता मार्केटमध्ये समजा आता डी मार्टला गेलोय तर किसानचं 90 रुपये 60 रुपयेला सॉस मिळतो, तर त्याला आपला कस्टमर बीट करू शकतो का, किंवा तो बिझनेस पॉलिसी काय वर्किंग करावं लागतं त्याला?
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर. 100% तुम्ही बीट करू शकता.
हां.
कारण कसं आहे, आत्ता मी बघतोय की त्यात 5 kgचा आमचं एक पॅक आहे, त्याच्या किमती बऱ्याचशा त्यात ब्रँडेड कंपन्या पण आहेत, नॉन ब्रँडेड पण आहेत.
ओके. हां हां
पण आमचा एक्सपिरियन्स असा आहे की समजा एक छोटी सुरुवात जो करणारा माणूस आहे त्यानं स्वतःची गाडी घेऊन मार्केट करणं, त्याला 100% त्यातनं रिझल्ट येणार.
हां. हम्म. ते तर मस्टच आहे. तुम्ही थोडीच लगेच ट्रान्सपोर्टेशन लाईन आणि हे बसवू शकणार नाही.
हां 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 बरोबर बरोबर.
बरोबर. हां.
त्यानं स्वतःची गाडी घेऊन मार्केटला जाणं, मार्केटिंग करणं, त्याला 100% तुम्हाला ऑन the spot तिथून ऑर्डर मिळू शकते.
हम्म.
आणि हे जर तुम्ही म्हटलात की जसं मी मागाशी सांगितलं, सगळ्या स्तरातले आपल्याकडे कस्टमर आहेत, किसान खाणारा पण आहे आणि आपलं जे प्रोडक्ट जातं बऱ्यापैकी इन्स्टिट्यूशनल पॅकेजिंगमध्ये जातं, म्हणजे समजा हॉटेल आहेत, रेस्टॉरंट आहेत, कॅफे आहेत, कॅन्टीन आहेत, ह्यांना आपण प्रोव्हाइड करू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. हां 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 हां. बरोबर बरोबर बरोबर.
आणि पुढं जाऊन तुम्ही स्वतः जर मॅन्युफॅक्चरिंग केलं तर तुम्ही व्हाईट लेबलिंग करून देऊ शकता लोकांना.
व्हाईट लेबलिंग देऊ शकताय. पण आता सर ह्यामध्ये एक विषय येतो की बऱ्याच ठिकाणी आता समजा चायनीजच्या गाड्यावर वगैरे गेलो तर त्यांच्याकडं जे येणार आहे ते तुमच्या मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट तुम्हाला जेवढी कॉस्ट पडल्या त्यापेक्षा पण कमी कॉस्टला ऑलरेडी त्या गाड्यावाल्यांना मिळत असतं सॉस.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
मग तो मार्केटिंगचा बीट किंवा त्याची मानसिकता कशी आपल्या चालू स्टार्टअप करणाऱ्यांनी घालवलं पाहिजे?
आता तुमच्या माध्यमातून आधी मी सगळ्या मॅन्युफॅक्चरर्स जे आत्ता आहेत एक्झिस्टिंग त्यांना एक आवाहन करतो की कृपया करून यामध्ये क्वालिटीशी कुठलाही तुम्ही हे करू नका, तडजोड करू नका.
हां हां हां. हम्म.
लोकांना चांगलं खायला द्या, चांगलं खाणारी लोकं आहेत.
बरोबर काय.
चांगलं प्रोडक्ट जर लोकांना तुम्ही दिलं तर लोक पैसे देतात, हटकून पैसे देतात.
बरोबर ना, बरोबर.
आणि ती जर मानसिकता कशी घालवायची असं तुम्ही विचारत असाल तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रोडक्ट डेव्हलप केल्यानंतर समजा तुम्ही एखाद्या चायनीजवाल्याकडे गेला, तुम्ही स्वतः त्याच्यासमोर तुमच्या प्रॉडक्टचा एक त्याला डेमो द्या.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यांना सांगा की आमच्या प्रॉडक्टमध्ये एक डिश तुम्ही बनवून बघा, त्याचे पैसे पाहिजे तर तुम्ही पे करा.
हम्म.
आणि त्यांच्यानंतर फरक लक्षात येईल. आलेल्या कस्टमरला असे लाईव्ह डेमो द्यावे लागणार आहेत, कारण काही कंपन्या आता एक विवा म्हणून एक मोठी कंपनी आहे सॉसमधली, त्यांनीही अगदी हे मॉडेल म्हणजे प्रत्येक काउंटरला जाऊन त्यांनी येणाऱ्या कस्टमरला तुम्ही हा का नाही घेत सॉस, मग काय प्रॉब्लेम आहे, असं करून त्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा चेंजेस करून ते प्रॉडक्ट आता सक्सेसफुल केले.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. बरोबर बरोबर. आणि तो डिफरन्स काय लई नाही 30-40, पण तो मानसिक डिफरन्स आहे लोकांचा.
बरोबर बरोबर.
आणि मला वाटतं की मार्केटमध्ये समजा तुम्ही ब्रँड म्हणजे तुम्ही उतरतानाच किसान बरोबर तुम्ही फाईट करत चला, म्हणजे तुमचा ब्रँड व्हॅल्यू पण क्रिएशन होईल आणि मार्केटमध्ये होईल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. आणि महत्त्वाचा मुद्दा ह्या जे तुम्ही सांगितलं, जे चायनीजवाल्यांच्याकडे जे प्रोडक्ट जाते सॉसमधले, त्यातले फेल होण्याच्या मागे हेच कारण आहे की 6 महिन्यात 8 महिन्यात प्रोडक्शन बंद करणे, कंपनी बंद करून टाकणे, सातत्य न ठेवणे आणि मिळालेल्या कस्टमरला परत परत रिपीट तुम्ही सर्व्हिस नाही दिली की मग तो परत नाही येणार तुमच्याकडे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. परत नाहीच येणार.
कारण ह्या लोकांचं असं असतं, त्यांचा विकली किंवा 4 दिवसानं त्यांची रिक्वायरमेंट असते.
हम्म,
तो माणूस तुम्हाला सांगेल की मला 4 दिवसांनी एवढीची रिक्वायरमेंट आहे.
हम्म.
4 दिवसांनी जर तुमची गाडी तिथं नाही पोचली तर त्याचं रनिंग कस्टमर आहे, तो थांबू शकत नाही.
हां, तर दुसरं. बरोबर, थांबू शकत नाही, थांबू.
तो म्हणणार नाही की बाबा एखादी डिश मी नंतर, आज नका तुम्ही उद्या खा,
बरोबर बरोबर बरोबर.
आजच्या दिवस माझ्याकडे ते नाही आहे सॉस त्यांचा, तुम्ही उद्या या आणि माझ्याकडे ती डिश घ्या, असं कोण करू शकत नाही.
नाही आहे, नाही, हां, असं नाही म्हणू शकत ना आपण.
त्यामुळं ही सर्व्हिस इंडस्ट्री म्हणूनच तुम्ही तिच्याकडे बघा आणि करा, 100% त्यामध्ये तुम्हाला मिळेल.
हां, म्हणूनच त्याकडे बघितलं पाहिजे. चांगलं आहे. आता तुम्ही मगाशी म्हटला की इन्स्टिट्यूशनल सेल ह्यामध्ये मिळू शकतं.
बरोबर.
जसं की तुम्ही म्हटला हॉटेल लाईन्स आहेत, फूड स्टॉल्स जे असतात ते आहेत.
येस. बरोबर.
ह्यामध्ये अजून एक आहे की बाबा खास करून आपलं सांगली, सातारा, कोल्हापूर की लग्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये धमाकेदार केले जातात, केटरिंगवाले खूप मोठे आपल्याकडं आहेत.
हम्म. बरोबर. केटरिंगवाले पण. Yes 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 yes.
तर मग ह्या लोकांच्या बरोबर व्यवसाय करत असताना काय आपण आपली बाजू कशी मांडली पाहिजे किंवा सेफ्टी बाजू पण कशी ठेवली पाहिजे आपल्याला?
आपली बाजू मांडत असताना ह्यामध्ये एकतर क्वालिटी आणि मार्जिन तुम्हाला नक्की मिळणार.
हम्म, हम्म.
तोट्यात जाऊन व्यवसाय करा असं कुणीच करू नाही, माझं म्हणणं आहे.
करूच नाही, करूच नाही.
मार्जिन तुमचं ठेवा, योग्य मार्जिन ठेवा, तुमची क्वालिटी ठेवा, त्यांना सॅम्पल्स दाखवा.
हम्म, हम्म,
जर समजा ते म्हटले की आम्ही नाही दुसऱ्या अमुक एका ब्रँडचं घेतोय, तर ठीक आहे, त्यांना सांगा, त्यांना त्यांच्यातला फरक दाखवून द्या, त्यांचा फायदा काय, कस्टमर कुठलंही प्रॉडक्ट घेत असताना त्याचा फायदा बघत असतो.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर
आणि दुसरी गोष्ट, आत्ता खूप मोठा प्रश्न सगळ्या क्षेत्रात आहे तो म्हणजे पेमेंटचा.
बरोबर.
तुम्ही पेमेंट टर्म्स क्लिअर ठेवा. कधीही असं समजू नका की माझा नवीन व्यवसाय आहे मग जाऊ दे, माझा हा माल घेतोय माणूस तर मी त्याला देऊन टाकतो, पेमेंट येईल नंतर, असं करून त्यात अडकू नका.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
व्यवसाय आपण आयुष्यभरासाठी करायचा असतो, 1 आणि 2 वर्षासाठी करायचा नसतो.
बरोबर. नाही.
त्यामुळं मी आत्ता ह्या 3 महिन्यात 6 महिन्यात विकतो, माझे पैसे काढून घेतो आणि मग होईल क्लिअर, असं नका समजू.
हम्म, हम्म.
नाही आलं कस्टमर तुमच्याकडे ठीक आहे, तुम्ही संयम ठेवा.
बरोबर बरोबर.
तुमचे 4 आहेत ना, त्या 4ला तुम्ही चांगली सर्व्हिस द्या, चांगलं क्वालिटी द्या.
हम्म.
ते तुमचे 4चे 8, 16, 32, 64 कधी तुमचे 1000 झाले ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही.
ते कळणार नाही, कळणार नाही.
पण जर तुम्ही असं करायला गेला की नाही नवीन व्यवसाय माझं ते चालू राहिलं पाहिजे, काम माझं रनिंग दिसलं पाहिजे सारखं, त्यामुळं मग कुठं क्रेडिटवर माल टाक, कुठं कमी रेटमध्ये टाक, कुठं आपल्या कॉस्टच्या खाली जाऊन माल टाक, असं करायला जाऊ नका.
हम्म,
जर समजा तुम्हाला ह्या अडचणी येत आहेत तर कुठंतरी चुकतंय, मग बसून तुम्ही त्याचं गणित मांडा, तुमची प्रश्न तुम्हाला मिळणार, उत्तर मिळणार तुम्हाला त्याची.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
खूप छान शेतकरी मित्रांनो माहिती सरांनी सांगितलेली आहेत. आता एक महत्त्वाचा विषय काय येतो आपल्याकडं की समजा आता साधं सोपं गणित आहे की बाबा मी एक 50,000 रुपये इन्व्हेस्ट करून मी उतरतो ह्या व्यवसायामध्ये, तर 50,000चं माझा बिझनेस वाढत कसं जाऊ शकतो आणि त्यामधनं इयर एंडला म्हणजे मी नोकरी एक मी 10,000ची नोकरी सोडून करतोय तर मी तेवढं प्रॉफिट रेशो काढू शकतो का, हे एक कॉन्फिडन्स मला आपल्या शेतकऱ्यांना द्यायचा होता.
बरोबर, 100% तुम्ही काढू शकता. आता कसं आहे, हे आता एक बोलण्याचं माध्यम आहे की सॉस आपण बोलतोय, एक प्रॉडक्ट आहे तो.
हां, बरोबर बरोबर
खूप वास्ट ही इंडस्ट्री आहे, खूप मोठी इंडस्ट्री आहे.
बरोबर, हां,
50,000त, 30,000त, 40,000त सुद्धा चालू होणारे भरपूर प्रोडक्ट आहेत.
बरोबर, हां,
आता बऱ्याचदा आपण बघतो, मी मागे एक व्हिडिओ देखील टाकला होता की टोमॅटो तोडायला सुद्धा शेतकऱ्यांना परवडत नाही.
बरोबर, हं, हं.
आता तुम्ही तर त्या क्षेत्रात इतके वर्ष काम करता, अशा वेळी शेतकऱ्यांना जर टोमॅटो तोडून किंवा समजा तुमच्या आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही जाऊन त्यांना फक्त सांगितलं की बाबा माझा तोडणीचा खर्च, तुझी बाग जगवायचा खर्च मी करतो, आणि त्या वेळात जर तुम्ही हार्वेस्टिंग करून ती प्युरी स्टॉक करून ठेवली, मग त्याला योग्य प्रिझर्वेशनचे त्याला पद्धती आहेत, त्या पद्धतीने जर तुम्ही केलं आणि ज्यावेळी रेट हाय आहेत टोमॅटोचे किंवा कमी रेट असताना तुम्ही स्टॉक केलं आणि वर्षभर तुम्ही ते टप्प्याटप्प्यानं चालवताय, कारण वर्षात मला वाटतं 1-2 वेळा तरी कमी रेटमध्ये मिळतो माल आपल्याला, मग त्यावेळी तुम्ही स्टॉक केलं, चालवायला गेलात तर त्यावेळी तुमचा फायदा, तुम्ही तुमच्या कॉम्पिटिटरपेक्षा आधीच 2 पावलं पुढे गेला.
बरोबर, हो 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 हो. हं, हं, हं. बरोबर. हं. गरज आहे, रिक्वायरमेंट आहेत, बरोबर. हं, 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 हं. मिळतो मिळतो माल, हां. बरोबर
प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये प्रोडक्शन कॉस्ट कमी करणं, पडद्यामागचा खेळच जास्त महत्त्वाचा.
बरोबर बरोबर.
पडद्याच्या पुढचा खेळ सगळ्यांना सेमच आहे की डीलर आहे, रिटेलर आहे किंवा डायरेक्ट टू कस्टमर आहे.
सेमच आहे. बरोबर बरोबर बरोबर.
आणि जसं तुम्ही म्हटलं की वाढवत कसं जायचं यामध्ये आणि किती फायदा होईल, तर मी तुम्हाला सांगतो, जर सातत्य तुम्ही ठेवलं तर तुमची इन्व्हेस्टमेंटवर साधारण एक आरामात तुम्हाला 30 ते 35% पर्यंतचा वर्षाकाठी तुम्हाला फायदा मिळू शकतो राहणार.
ओके, प्रॉफिट राहणार आहे. मग तो आता कसा आहे, हा रेशो तर फिक्स आहे की बाबा 30 ते 35% तुमचा प्रॉफिट रेशो राहणार आहे, पण ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर किती टर्नओव्हर करायचा आहे, किती स्वतःची गाडी घेऊन फिरणार आहे, किती वेळ देणार आहे बिझनेसला.
बरोबर. येस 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 येस, किती पळणार आहे. आणि मी जसं सांगितलं, पडद्यामागचा खेळ तुम्ही किती चांगला खेळताय, तुम्हाला आत्ता कळालं ना की पेरूचे रेट कमी झालेत, त्यावेळी तुम्ही पेरू घेऊन स्टॉक केला तर तो तुमचा फायदा आहे.
हां हां, बरोबर, हां, बरोबर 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 बरोबर
मग तुम्ही तुमच्या कॉम्पिटिटरच्या पुढं आधीच 2 पावलं गेला, तीच तुमची जीत आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आता काय काय करू शकतात शेतकरी? टोमॅटो आहे, केचप करू शकतात, मिरची आहे, चिली सॉस करू शकतात,
ग्रीन चिली सॉस करू शकतात, ग्रीन चिली पावडर पण करणारे आहेत.
पावडर पण करतात.
आपल्याला कसं आहे, त्या चौकटीच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करा, घ्यायला भरपूर लोक आहेत.
विचार केला सगळ्याच गोष्टीला आहेत. म्हणजे आता समजा माझ्या शेतकऱ्यांच्याकडं आंबा आहे, आंब्याचं पल्प करू शकतात.
येस येस येस. आंब्याचा पल्प तर आहेत, आंब्याची पावडर आहे.
The बेस्टच आहे. हां, पेरू आहे, पेरू करू शकतात.
तुम्ही येस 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 तुम्ही जांभळाचं करू शकता, बरोबर.
जांभूळ आहे, जांभळाचं करू शकतात. म्हणजे काय आहे शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश काय आहे की
तुम्ही कुठल्याही प्रॉडक्टचं नाव घ्या, त्याच्यामध्ये म्हणजे जे आपलं व्हेजिटेबल किंवा फ्रूट आहे त्यामध्ये 100% आपण त्यातून करू शकतोच.
हां, बरोबर, करू शकतोच. आता एक शेवटचा प्रश्न आहे माझा की बाबा प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये सामान्य शेतकऱ्यांनी येऊन करिअर स्कोप आहे का त्यांना आणि करू शकतात का आणि यावं काय नको?
आत्ता सध्या तरी आणि इथून पुढं खूप स्कोप आहे. महत्त्वाची गोष्ट, आत्ता शासनाकडनं खूप चांगल्या सबसिडी आहेत. आपलं जे कृषी खातं आहे ते सुद्धा खूप याच्यामध्ये मदत करतं. तुम्ही जर गेलात तुमच्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल, त्यांना भेटा, त्यांना सांगा माझ्या शेतात हे पिकतंय, मला याच्यावर काम करायचं आहे, मला कुठली सबसिडी मिळेल.
बरोबर. बरोबर. अधिकाऱ्यांच्याकडे, बरोबर.
35% वैयक्तिक सबसिडी आहे. जर तुमचा शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी असेल तर 50% सबसिडी आहे. आणि मोठे मोठे ह्यातून व्यवसाय उभा राहिलेले मी बघितलेत.
खूप मोठे आहेत.
नक्की तुम्ही ह्यामध्ये या. फक्त म्हणजे तुमच्याकडं काय आहे, तुमचा प्लस पॉईंट काय आहे, तुमच्या हातात कुठलं प्रॉडक्ट आहे, तुमच्या हातात रॉ मटेरियल कुठलं आहे हे बघा.
हां, बरोबर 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 बरोबर. इझी वेला सहज मिळणार.
हा, ते बघा आणि मग त्यात पडा.
हां हां
तुम्ही नक्की ह्यामध्ये एक यशस्वी काम करू शकता. सगळं करायला जाऊ नका.
हां, बरोबर बरोबर.
तुमच्याकडे जे लिमिटेड 4-5 रॉ मटेरियल मिळते त्यामध्ये करा.
त्याचंच brand value creation.
Yes yes yes, तुम्ही ह्यात यशस्वी व्हाल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, खूप फॅसिलिटी चांगल्या आहेत, सबसिडी आहेत, मदत करणारी भरपूर लोकं आहेत. किंवा आता आपण बघतो महिला बचत गट हे ह्यांचे एक्झिबिशन्स असतात किंवा आपले बाकीचे पण फूड एक्झिबिशन असतात.
हां हां हां, बरोबर बरोबर.
अशी काही लोकं मी बघितलीत कुठंच मार्केटिंग करत नाहीत, फक्त एक्झिबिशन अटेंड करतात वर्षभर महाराष्ट्रातली, आणि 3 ते 4 दिवसात 50,000 60,000चा सेल करणारी लोकं आहेत.
अटेंड करतात. बरोबर. बघा बरं, तरी पण तो तो पण ऑपॉर्च्युनिटी आहे.
ते एक वेगळीच ऑपॉर्च्युनिटी आहे.
आणि बऱ्याच ठिकाणी बाजार्स कंटिन्यू भरत असतात इथे, म्हणजे लोकांना आता माहीत व्हायला काय काय करायचे आहेत.
हो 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 हो, बरोबर बरोबर.
खूप the best sir माहिती सांगितलेली आहे. आता एक महत्त्वाचं आहे की बाबा तुमचा नंबर ऑफिसचा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जातोय.
हो हो, नक्कीच.
ऐकणाऱ्या शेतकऱ्यांनी फोन करून वायफळ प्रश्न विचारू नयेत, पहिला सल्ला आहे माझा.
बरोबर
कारण का कसं होतं, फ्रीमध्ये सल्ला लोक द्यायला, तुम्हाला चांगली माहिती द्यायला, तर त्यांना इरिटेट नको. ज्यांना काही कुणाला करायचं आहे, व्हाईट लेबलिंग असू दे किंवा तुमच्याकडनं प्रोसेसिंग करून घ्यायचं आहे.
बरोबर. किंवा काही जर तुम्हाला खरंच जेन्युअनली करायचं आहे, तुम्हाला माहिती पाहिजे, करा मला फोन, मी तुम्हाला देईन नक्की माहिती.
हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
पण तुम्ही ते कुठंतरी घेतलेल्या माहितीचा चांगला वापर करून ते काम तडीच न्या आणि मला परत फोन करून सांगा की मी तुमच्याकडनं माहिती घेतलेली, त्याच्यात मी स्टडी केला आणि मी आता आज हा व्यवसाय चालू केला.
सदुपयोग व्हायला पाहिजे, चांगला वापर तडीच न्यायला पाहिजे. बरोबर. हे केलं. हां हां, बरोबर. नाही, हा सर तुमचा मोठेपणा आहे, कारण काय होतं तुमच्या शेड्यूलमधनं देणं आणि त्यांचा कुठचा चांगला फायदा होणं ही चांगली गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
आणि कुणाला काही व्हाईट लेबलिंग किंवा बाकी प्रोसेसिंग करायचं असं सरांच्याकडे नक्की या. खूप चांगला सातारामध्ये प्लांट आहे आणि महत्त्वाची आणि चांगली माहिती प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये आज सरांनी दिली, त्याबद्दल सर तुमचं धन्यवाद. आणि असंच चांगली चांगली माहिती देत राहूया.
Thank you so much.
तुमचं सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद.